त्रास न देण्यासाठी वीस लाखांची खंडणी. माहिती अधिकार कार्यकर्ता जयराज कोळीला खंडणी घेताना मध्यरात्री अटक. कोल्हापूर येथील माहिती अधिकार कार्यकर्ता जयराज भीमराव कोळी, राहणार हॉकी स्टेडियम कोल्हापूर, आणि त्याचा सहकारी युवराज मारुती खराडे, राहणार उचगाव, तालुका करवीर, या दोघांना कागलजवळील लक्ष्मी टेकडीजवळ खंडणीची रक्कम घेताना रंगेहात पकडून अटक करण्यात आली. सीपीआर मधील वैद्यकीय उपकरणे पुरवठादार अजिंक्य पाटील यांच्याकडून तोही रक्कम स्वीकारत होता. पाटील यांच्या विरोधात कोळी यांनी अनेक तक्रारी केल्या होत्या. यातून पाटील यांना अटकही झाली होती. यापुढे यापुढच्या काळात त्रास न देण्यासाठी वीस लाख रुपयांची मागणी कोळी यांनी केली होती. पाटील यांनी पंधरा लाख रुपये देण्याचं मान्य केलं. यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला पाटील यांनी ही माहिती दिल्यानंतर या विभागानं त्यांच्याकडील तीस हजार रुपये पाटील यांना दिले आणि मध्यरात्री कागलजवळील राष्ट्रीय महामार्गावरील लक्ष्मी टेकडी इथं खंडणीची रक्कम घेण्यासाठी कोळी याला बोलावण्यात आलं. त्यानुसार कोळी याला तीस हजार रुपयांची खंडणी रक्कम स्वीकारताना पकडण्यात आलं. त्याच्यासह सहकार्यावरही कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. एकूण रोख रकमेसह चारचाकी वाहन, मोबाईल असा पाच लाख ऐंशी हजार ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Hirkani News करता प्रतिनिधी वासिम मुळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.